नमस्कार मित्रांनो, GSIT सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शासकीय भरतीसाठी अतिशय उपयुक्त अशा चालू घडामोडी आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, आजच्या चालू घडामोडी बघा काय आहेत. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, देशात थेट विदेशी गुंतवणुकीय अव्वल ठरलेले राज्य कोणते आहे? बघा प्रश्न पुन्हा एकदा पहा, देशात थेट विदेशी गुंतवणुकीत अव्वल ठरलेले राज्य कोणते आहेत? मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र. चला, तुमचं जे उत्तर आहे ते कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे. म्हणजे याच्यामुळे तुमची जी तयारी आहे ती तयारी कशा पद्धतीनं झालेली आहे आणि चालू घडामोडी सतत तुम्हाला अपडेट राहतात. त्यामुळे बघा उत्तर कमेंट करा, तुमच्या मनामध्ये जे उत्तर आहे ते कमेंट करायचं आहे बघा. आणि याचं करेक्ट आन्सर आहे महाराष्ट्र. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन देशातील कोणत्या शहरात होणार आहे? फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन देशातील कोणत्या शहरात होणार आहे? मुंबई, नागपूर, दिल्ली, हैदराबाद. तुमचं उत्तर काय करायचं आहे, कमेंट करायचं आहे. आणि याचं करेक्ट आन्सर बघा काय आहे, दिल्ली. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे, 2024-25 या वर्षात एप्रिल ते सप्टेंबर या 6 महिन्यात महाराष्ट्रात किती थेट विदेशी गुंतवणूक झालेली आहे? 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये एप्रिल ते सप्टेंबर या 6 महिन्यात महाराष्ट्रात किती टक्के थेट विदेशी गुंतवणूक झालेली आहे? 11,326 कोटी, 11,336 कोटी, 13,236 कोटी, 1,13,236 कोटी. चला करेक्ट आन्सर द्यायचा आहे मित्रांनो. आणि करेक्ट आन्सर आहे मित्रांनो 1,13,236 कोटी एवढी काय झालेली आहे, थेट विदेशी गुंतवणूक झालेली आहे. 2024-25 या वर्षात एप्रिल ते सप्टेंबर या 6 महिन्यात महाराष्ट्रात झालेली थेट विदेशी गुंतवणूक ही वार्षिक गुंतवणुकीच्या किती टक्के आहे? आता इथं काय विचारलेलं आहे, 6 महिन्यातील विदेशी गुंतवणूक आहे ती वार्षिक गुंतवणुकीच्या किती टक्के आहे? 55%, 65, 75 आणि 95. तुमचं आन्सर जे आहे ते कमेंट करायचं आहे मित्रांनो. चला तुमचा आन्सर कमेंट करा पटपट. आणि करेक्ट आन्सर आहे मित्रांनो 95% आहे. 6 महिन्यातील गुंतवणूक ही 95% आहे आणि ती कुठं झालेली आहे? महाराष्ट्रामध्ये.
पुढचा प्रश्न, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या VIP प्रवेशद्वाराला खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचे नाव देण्यात येणार आहे? विनायक दामोदर सावरकर, लोकमान्य टिळक, डॉक्टर पंजाबराव देशमुख, महात्मा गांधी. चला, करेक्ट आन्सर काय आहे पहा याचं. तर करेक्ट आन्सर आहे विनायक दामोदर सावरकर यांचं नाव जे आहे ते साहित्य संमेलनाच्या VIP प्रवेशद्वाराला देण्यात येणार आहे आणि ते फेब्रुवारी 2025 मध्ये होणार आहे. पुढचं, निर्वाह निधी संघटनेने सर्व प्रादेशिक कार्यालय मध्ये कोणती वेतन प्रणाली लागू केली आहे? निर्वाह निधी संघटनेने बघा प्रादेशिक कार्यालयामध्ये कोणती वेतन प्रणाली लागू केलेली आहे? विकेंद्रीकृत निवृत्त वेतन प्रणाली, केंद्रीकृत निवृत्त वेतन प्रणाली, वरीलपैकी दोन्हीही, वरीलपैकी नाही. चला, करेक्ट आन्सर द्यायचं आहे मित्रांनो आणि याचं करेक्ट आन्सर आहे केंद्रीयकृत निवृत्त वेतन प्रणाली. कोणती केलेली आहे? केंद्रीयकृत निवृत्त वेतन प्रणाली. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, भारतातील गरिबीचा दर सध्या किती टक्केच्या श्रेणीत आहे? भारताची गरिबी इथं विचारलेलं आहे 6 ते 6.5%, 5 ते 5.5%, 4 ते 4.5% आणि 3.5 ते 4%. चला, करेक्ट आन्सर जे आहे ते करेक्ट आन्सर कमेंट करायचे आणि बघा याचं करेक्ट आन्सर आहे 4 ते 4.5% काय आहे भारतातील गरिबीचा दर आहे. हा दर सध्याचा आहे हे लक्षात घ्या. पुढचा प्रश्न आहे, वर्ष 2023-24 साठी नवीन दारिद्र्य रेषा ग्रामीण भागासाठी किती रुपये आहे? 23-24 साठीची दारिद्र्य रेषा ग्रामीण भागासाठी किती रुपये आहे? 1632 रुपये, 1944 रुपये, 1244 रुपये, 1144 रुपये. चला, करेक्ट आन्सर कमेंट करा आणि याचं करेक्ट आन्सर आहे 1632 रुपये. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर, रिझर्व्ह बँकेकडून 2025च्या पहिल्या सहामाही रेपो दरात किती टक्क्यांनी कपात केली जाणार असल्याचे रेप्रिन या जागतिक गुंतवणूक सल्लागार संस्थेने सांगितलेले आहे. रिझर्व्ह बँकेकडून 2025च्या पहिल्या 6 महिन्यामध्ये रेपो दरात किती टक्के कपात केली जाणार आहे? 0.5%, 1%, 2% आणि 3%. तर याचा करेक्ट आन्सर काय आहे मित्रांनो बघा इथं याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो बघा किती टक्क्यांनी करण्यात येणार आहे. तर करेक्ट आन्सर पहा काय आहे, 0.5%.
पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे. खो खो विश्वचषक स्पर्धा 13 ते 19 जानेवारी या कालावधीत देशातील कोणत्या शहरात आयोजित केली जाणार आहे? खो खो विश्वचषक स्पर्धा मुंबई, कोलकाता, दिल्ली, बेंगलोर. चला, करेक्ट आन्सर पटपट द्यायचा आहे आणि आपली तयारी आपण किती अपडेटेड आहे ते पाहायचं आहे. चला, करेक्ट आन्सर आहे दिल्ली. दिल्ली या शहरामध्ये 13 ते 19 जानेवारी रोजी खो खो विश्वचषक स्पर्धा खेळवली जाणार आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. खो खो विश्वचषक स्पर्धेत पुरुष आणि महिला गटात भारताचे प्रत्येकी किती संघ खेळणार आहेत? बघा, ही जी खो खो विश्वचषक स्पर्धा आहे त्याच्यामध्ये पुरुष आणि महिला गटात भारताचे किती संघ खेळणार आहेत? प्रत्येकी एक संघ, प्रत्येकी दोन संघ, प्रत्येकी तीन संघ आणि भारताचे संघ सहभागी होणार. चला, करेक्ट आन्सर बघा काय आहे याचं. तुम्ही जर चालू घडामोडी न्यूज वाचत असाल तर तुम्हाला याचं आन्सर निश्चितच माहीत असेल आणि करेक्ट आन्सर आहे प्रत्येकी दोन संघ हे खेळवले जाणार आहेत. पुढचा प्रश्न, भारताची वस्तू आणि सेवा मधील मागील वर्षाची निर्यात किती अब्ज डॉलर होती? भारताची वस्तू आणि सेवामधील मागील वर्षाची निर्यात किती अब्ज डॉलर होती? 778, 677, 787 आणि 513 अब्ज डॉलर. चला, करेक्ट आन्सर बघा किती आहे. याचं करेक्ट आन्सर आहे 787. तर मित्रांनो बघा, हे अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत. तुम्ही कोणत्याही शासकीय परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न निश्चितच विचारले जातात. त्यासाठी मित्रांनो माझी एक तुम्हाला विनंती राहील, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. भेटूया अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.